नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 23 फेब्रुवारी रोजी सोने स्वस्त की महाग, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, या आठवड्याची सुरुवात सोन्याच्या दरातील वाढीमुळे झाली, तर आता सांगताही सोन्याच्या दरवाढीमुळेच होईल असे दिसत आहे. मागील आठवडा सोन्याच्या दरवाढीमुळे गाजलेला दिसतो. अर्थसंकल्पाचा सोन्यावर काहीच फरक जाणवला नाही. तसेच मित्रांनो, लग्नसराईचा सोन्याच्या दरावर भलताच परिणाम होताना दिसत आहे. या लग्नसराईच्या कालावधीत सोन्याचे दर काही केल्या कमी होत नाही आहे. लग्नसराईचा काळ सुरू असल्याने सोन्याच्या मागणी लक्षात घेऊन हे दर झपाट्याने वाढत आहे. आजही सोन्याच्या दरात तब्बल 427 रुपयांची वाढ झालेली पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, सोन्या चांदीचे वायदे दर काय असतील? सोन्याचे दरवाढीचे परिणाम या आठवड्याच्या सुरुवातीलाही दिसले आहे. तसेच आता आठवडा संपत असतानाही सोने विक्रमी दरावर दिसत आहे. सोन्याचे दर वाढत असून MCXवर फेब्रुवारी सोन्याचा वायदा सकाळी 427 रुपयाच्या वाढीसह 86,420 रुपयावर पोहोचला, जो शेवटच्या सत्रात रुपये 85,910वर क्लोज झाला होता. आज रुपये 86,319वर उघडला. तर चांदीचे दरातही आज वाढ झालेली पाहायला मिळाली. चांदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेल्याचे दिसत आहे. प्रति किलो चांदीची किंमतही 1,00,500 रुपये इतकी आहे. मित्रांनो, देशांतर्गत सराफा बाजारातही सोन्याची किंमत काय असेल? या काळात वायदे आणि दरासोबत देशांतर्गत सराफा बाजारातही सोन्याचे भाव वाढलेले पाहायला मिळाले. 24 कॅरेट सोन्याची किंमत 88,040 रुपये इतकी आहे, तर 22 कॅरेट सोन्याचा भाव 80,700 रुपये इतका आहे. त्याचवेळी भारतीय ग्राहकांना आज चांदी 1,00,500 रुपये प्रति किलोग्रॅम या दराने उपलब्ध आहे. चांदीने आता पार 1 लाखाचा वरचा टप्पा गाठलेला दिसत आहे. मित्रांनो, जाणून घ्या तुमच्या शहरातील सोन्या चांदीचे दर काय असतील. Mumbai, Pune, Nagpur, कोल्हापूर, Jalgaon, ठाणे आणि सातारामध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर हा 80,700 रुपये इतका आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा आजचा दर 88,040 रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.